सन्मानिय सदस्य डाटके साहेब माननीय अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदय आमच्या ताईंनी आणि विक्रमजींनी प्रश्न विचारले मी नागपुरात राहतो आपण उमरेडमध्ये असता आपण बॉर्डरच्या याच्यावर असतो छत्तीसगड आणि एम पीतनं मोठ्या प्रमाणात गुटखा नागपुरात नागपूर जिल्ह्यात येतो अमरावती जिल्ह्यात पण जातो वारंवार पोलीस कारवाई करतात तिथनं लोकं पकडून आणतात पण एफ डी ए मदत करत नाही अशी नागपूर पोलिसांची तक्रार आहे नागपुरात मला असं वाटतं या देशातले का महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त पाणठेले नागपुरात असतील तो जो काही खर्रा खर्रा जो विषय आहे ना आज नागपूर दुर्दैवानी विदर्भ दुर्दैवानी कॅन्सरची राजधानी होत चालली आहे त्यामुळे माझी मंत्रिमंडळांना मला एक प्रश्न असा आहे की इतर राज्यातनं येणाऱ्या घुटक्यांवर एफ डी ए काही कारवाई करते का त्यात पोलिसांची मदत आपल्याला मिळते का नंबर दोन या संबंधित जिथून आपण सेंटेड तंबाखू एकशे वीस एकशे साठ तीनशे साठ काय जो मिळतो बिडीपत्ती काय काय असतं त्याच्यावर ज्या पांठेल्यावर हे पकडलं जाणार आहे त्या जा पांठेल्यावर तात्काळ कारवाई होते का कुठल्या कलमानुसार ही कारवाई होते त्याला काय शिक्षा आहे नंबर दोन पोलीस विभागाच्या म्हणजे आपण मान्य मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत तर नागपूर त्यांचा जिल्हा आहे तर पोलीस विभागाची अधिक मदत घेऊन आपण याच्यावर अधिक कडक कारवाई करून जर जाप बसवू शकलो शंभर लोक आपण जेलमध्ये ठेवू शकलो तो उरलेल्या हजार लोकांना धाक बसेल त्यामुळे अशी कारवाई कडक कारवाई करता येते का नंबर तीन नंबर चार आत्ताच मान्य मंत्री मो, मोद्यांनी सांगितलं की विभाग आपण या लॅब करणार आहोत पण लॅबमध्ये सॅम्पल ठेवायला जागा नसेल आणि ती टेस्ट करायला जागा नसेल तर हे दुर्दैव आहे फार साधे सज्जन मंत्री आहात मी आपल्याला उपाध्यक्षापासून बघतो आहेत फार काटेकोरपणे आपण काम करण्याचा प्रयत्न करत आहात पण आपला अधिक वचक जर या ह्याच्यावर बसला तर या दृष्टीने काही आपण खाजगी संस्थांना आणून या लॅब अधिक वाढवू शकतो का म्हणजे आपल्या आस्थापनेवर याचा भार पडणार नाही आणि त्यात जसं आपण रक्त तपासण्याकरता अनेक प्रयोगशाळांना आपण परवानगी दिल्या आहेत नियमानुसार जे काही नियम असतील त्याप्रमाणे याच्यात आपण खाजगी गुंतवणूक आणून अशा प्रयोगशाळा करू शकतो का जेणेकरून या महाराष्ट्रात खरंच घुटखाबंदी आहे खरंच पान मसाला बंदी आहे कारण ती वाटत नाही धुतं आणि म्हणावं लागतं कारण कुठल्याही पानठेल्यावर कुठल्याही दुकानांवर कुठल्याही मोठ्या पानशॉपवर जर आपल्याला सगळं मिळतं त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर आपण याच्यात खाजगी गुंतवणुकांना आणून याच्या लॅब मोठ्या प्रमाणात तयार करणार आहोत का आणि एफ डी ए अधिक पोलीस अशी मिळून जर अधिक कडक कारवाई आणि डायरेक्ट जेल त्याची जमानातच नाही होऊ शकणार दोन तीन महिनाभर दोन महिने असं काही कडक शासन आपण करणार आहोत का अशी माझी अध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की आपल्या प्रश्नांची उत्तर द्या आपण सन्मान्य सदस्यांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे का आपण त्यांच्यावर कुठल्या कायद्यान्वये कार्यवाही करतो तर भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे प्रमाणे गुन्हा दाखल करता येतो त्या पद्धतीनं गुन्हे दाखल केले जातात परंतु मी नेहमी सांगित सांगत आलो का बाबा जे जे कपॅसिटी जी आहे कपॅसिटी रोजची जी लॅबची आहे ती लॅबची कपॅसिटी येणारे नमुने ह्याच्यातली जी तफावत आहे ती फार मोठी आहे आणि म्हणून आपण केलेल्या सूचनेप्रमाणे मनुष्यबळ वाढलं आहे कपॅसिटी वाढवू खाजगी लॅब पुन्हा का जे पी पी पीवर आपल्याकडं पाच लॅब होत्या त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलं होतं त्याचंही आपण केंद्र शासनाला परवानगी मागितलेली आहे का जेणेकरून पुन्हा आपल्याला खाजगी लॅब घेऊन आणि हा निकाल तात्काळ लावता येईल कारण निवड गुटखाच तपासून आपल्याला चालणार नाही तर आपण इतरही जे काही अन्नपदार्थ आहेत ते सुद्धा नमुने घेत असतो तेही तपासण्यासाठीचं सा तात्काळ त्या ठिकाणी नंबर लागावेत त्यादृष्टीनं ते त्याचा प्रयत्न कर केला जाईल